बडनेरा विधानसभा मतदारसंघात रवी राणा यांचा विजय निश्चित आहे. यावेळी ते रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी व्हावेत याकरता मी आज आलोय. हे विधान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रवी राणा यांच्या प्रचारात असताना केलं होतं. भाजपनं काही ठिकाणी आपले उमेदवार न देता मित्रपक्षांना पाठिंबा दिलाय. त्यातीलच एक पक्ष, मतदारसंघ आणि नेते म्हणजे बडनेऱ्याचे आमदार रवी राणा. रवी राणा आता चौकार मारण्याच्या प्रतीक्षेत आहेत, पण गेल्या काही वर्षातील घडलेल्या घटना आणि त्यामध्ये राणा दाम्पत्यांचा असलेला सहभाग या सगळ्या गोष्टी यंदाच्या निवडणुकीत महत्त्वाच्या ठरणार आहेत. त्यामुळे रवी राणा यांना आमदारकी मिळवतील का? यंदा त्यांना निवडणूक जिंकणं अवघड जाईल का? बोलूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, tod Marathi आपलं स्वागत. सुरुवातीला मतदारसंघाबद्दल सांगायचं झालं तर बडनेरा शहरी आणि ग्रामीण भाग मिळून तयार झालेला मतदारसंघ. या मतदारसंघावर काँग्रेसचं प्राबल्य आधी होतं. काँग्रेसचे उमेदवार सहा वेळा या मतदारसंघातून निवडून आलेत. पण दोन हजार नऊ ला रवी राणा यांनी या मतदारसंघात एंट्री केली आणि त्यानंतर तीन टर्म त्यांनी आपली आमदारकी कायम राखली. दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस अशा तिन्ही वेळेला चांगली मतं मिळवत रवी राणा आमदार झाले आणि आता ते चौथ्यांदा मैदानात अपक्ष म्हणून उभे राहिलेत. भाजप पक्षाने त्यांना पाठिंबा दर्शवलाय, तर दुसरीकडे रवी राणा यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून सुनील खराटे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. पण महायुती आणि महाविकास आघाडी दोन्हीकडे बंड झाल्याचं पाहायला मिळतंय. आता त्याचा फायदा नेमका कोणाला होणार हे निवडणुकीचा निकाल आल्यानंतर पाहायला मिळेल. रवी राणांनी महायुतीची फसवणूक केली असून वरिष्ठ नेते त्यांचा पाठिंबा काढून घेणार असल्याचा दावा तुषार भारतीय यांनी केलाय. दुसरीकडे माजी आमदार संजय बंड यांच्या पत्नी प्रीती बंड यांनी मविआतून उमेदवारी न मिळाल्याने बंडखोरी केली. अर्थात महायुतीत बंड करून अपक्ष उमेदवार अर्थात तुषार भारतीय आणि महाविकास आघाडीत बंड करून संजय बंड यांच्या पत्नी प्रीती बंड असे उमेदवार सध्या मैदानात आहेत. राणांच्या विरोधात युती आणि आघाडीतीलच बंडखोर नेते असल्याने मतदारसंघाची लढत पाहणं रंजक ठरणार आहे आणि या मतविभाजनाचा फायदा कोणाला होईल हे सध्या तरी सांगणं कठीण आहे. अशात दुसरीकडे भाजपच राणांचा गेम करणार अशी कुजबूज सुरू आहे. आता असं म्हणण्याचं कारण म्हणजे लोकसभा निवडणुकीत अचानकपणे नवनीत राणा यांचा भाजपमध्ये झालेला प्रवेश, Amravati lok sabha मतदारसंघातून त्यांना भाजपकडून देण्यात आलेली उमेदवारी, अनेक कार्यकर्त्यांनी भाजपसाठी नवनीत राणा यांचं काम लोकसभेला केलं, मात्र नवनीत राणांना भाजपात घेणं हे अनेकांना पटलं नव्हतं. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपला ही जागा सुटेल, आपल्याच पक्षातील नेत्याला उमेदवारी मिळेल अशी शक्यता कार्यकर्त्यांना वाटत होती, मात्र असं काहीच झालं नाही. त्यामुळे अनेक भाजपच्या कार्यकर्त्यांनी रवी राणा यांचं काम करण्यास नकार दिलाय आणि आता सगळे कार्यकर्ते बंडखोरी केलेल्या तुषार भारती यांच्या सोबत गेल्याचं पाहायला मिळतंय. अशात लोकसभेत भाजपसोबत गेल्यानंतर राणांना मिळणारी बऱ्यापैकी मुस्लिम मतं होती ती महाविकास आघाडीकडे वळल्याचं निरीक्षण विश्लेषक नोंदवतात. त्यामुळे आता भाजपच राणांचा गेम करेल की काय असं म्हणलं जातंय.
अशा तीन वेळा आमदार राहिलेल्या रवी राणांची ताकद किती? तर बघा, रवी राणा हे देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आणि जवळचे नेते मानले जातात. त्याचाच फायदा घेत रवी राणा यांनी मतदारसंघात मेडिकल कॉलेज आणल्याचं पाहायला मिळालं. शिवाय ग्रामीण भागात रवी राणांची क्रेज मोठ्या प्रमाणात दिसून येते. शिवाय नवनीत राणा यांचा लोकसभेत पराभव झाला असला तरी बडनेरामधून त्यांना सव्वीस हजारांचं लीड मिळालंय. रवी राणा यांचं संघटन पक्का आहे, त्यातच मतदारसंघातील जनतेशी त्यांचा दांडका संपर्क आहे असं देखील सांगितलं जातं आणि या सगळ्याचा फायदा त्यांना होऊ शकतो. त्यामुळे यंदाची लढत चुरशीची होणार आहे. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, बडनेरामध्ये रवी राणा यंदा चौकार मारतील का की दुसरंच कोणी आमदारकी घेऊन जाईल? कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून tod Marathila subscribe करा.